तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो.
व्हिडिओ काढायची.
तर मित्रांनो, आज सकाळचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल, कारण आपला मेल I डीच आपल्या लक्षात नाही आणि मेल I D लक्षात नाही आणि पासवर्ड पण लक्षात नव्हता, त्याच्यामुळं ही चूक झाली माझ्याकडून. पण आज तोच जवळजवळ दोन दिवस नाही का हेच मेल I डीचाच आपण रिकवर करण्याचं काम चालू करायचं होतं, करीत होतं, पण तो काही काही झालंच नाही. बरेचशा अशा प्रयत्नांनी आणि बऱ्याच मारुती दादांनी आणि अमोल तळपे सरांनी पण खूप प्रयत्न केला, जवळजवळ तीन तीन चार चार तास बसून प्रयत्न केला, तरी पण काय प्र त्यांना प्रय त्यांच्या प्रयत्नाला यश आलेच नाही. आणि गबाले सर गबाले सर म्हणून पण आहे ती, तर जालिंदर गबाले म्हणून सर आहे ते, ते पण त्यांचा पण मोठा यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांनी पण खूप प्रयत्न केला. ते तिकडं पेठ सुरगाण्याला शिक्षक आहे ती, पण त्यांनी तिकडनंच इकडून आम्ही फोन केला होता मारुती दादांनी, पण त्यांनी फोनवरतीच प्रयत्न भरपूर केला, पण तरी पण त्यांच्या पण प्रयत्नाला यश आले नाही. प्रॉब्लेम असा झाला का ईमेल I डीच लक्षात नसल्यामुळं तर हा प्रॉब्लेम सगळा झाला. ईमेल I D जर असता तर अमोल तळपे सरांनी रिकवर करून दिला असता आणि पा पासवर्ड चेंज करता आला असता. पण मी नवीन मोबाईल घेतल्यामुळं तो मोबाईल माझा पहिला खराब झाला आणि म्हणजे चालू होता थोडा, पण मग मला प्रॉब्लेम देत होता, त्याच्यामुळं मी नवीन घेतला. तर मग तो मोबाईल ज्यांना दिला तर त्यांनी तो मोबाईल रिसेट मारला, तर त्याच्यामुळे त्याच्यातला सगळे मेल I D ते निघून गेले. मी काही लिहून ठेवले नव्हते, फक्त मी त्याचे स्क्रीनशॉट मारून ठेवले होते. तर अशा प्रॉब्लेममुळं तो प्रॉब्लेम झाला आणि ईमेल I D नसल्यामुळं मग काहीच करता येईना. आणि तर त्याच्यासाठी मग आजही नाही का अमोल तळपे सर आणि मारुती दादा हे दोघे आज आपल्या टेंट हाऊसला त्या कामासाठी आले, ती आपल्याच कामासाठी. आमचं जेवण वगैरे झालं इथंच टेंट हाऊसमध्ये आणि अमोल तळपे सर आणि मारुती दादा बसलेत तिकडं लॅपटॉप घेऊन नवीन ॲडसन अकाउंट तयार करण्यासाठी. तर आता त्यांचं नाही का इकडं काम चालू आहे लॅपटॉपवर. तर ह्या बघा त्यांच्याकडं लॅपटॉप आहे. तर मारुती दादा तिकडं बसले, ते त्यांनी झोप चाले, दमेल दमेला असतील आज, तर त्याच्यामुळं मग त्यांना झोप चाले.
मला बघी झोप चालली. पका टाइम झालाय ना. हम्म, पका टाइम झालाय.
आणि अमोल तळपे सर बसले तिथं लॅपटॉप घेऊन. तर मला अजून त्या त्याच्यातला काहीच कळत नाही. तर काय झालं तुमचं, चालू का झाला का बनवून?
ॲडसन चेंज करायचो का आता? तो ॲडसन तर आपला म्हणजे तो जो ईमेल I D आहे ना, तो काय झाला, तो लक्षात नाही. आता तू पण नाही लिहून ठेवला, तर मग त्याच्यामुळं आता आपल्याला ॲडसन चेंज केल्याशिवाय पर्याय नाही.
हां.
तर मग मी तो ॲडसन आता चेंज केलाय आणि नवीन ॲडसन इथं टाकलाय मी.
तर आता हे बघा, इथं मी ॲडसेन्स चेंज करून आता तो नवीन ॲडसन आहे ना तो टाकला आहे मी आणि इथं आता प्रोग्रेसमध्ये गेला आहे. आता ह्या ॲडसनचं यूट्यूबकडून थोडं व्हेरिफिकेशन होईल आणि मग इथं अप्रूव्ह भेटेल. इथं डनचा ऑप्शन आहे ना, तसंच इथं पण डन येईल नाही का. मग त्याच्यानंतर ह्या ॲडसनमध्ये डॉलर जमा व्हायला सुरुवात होतील आणि आधीच्या जे ॲडसनमध्ये जेवढे डॉलर जमा झालेत ना तो ॲडसनच गेला म्हणजे आपल्याकडून त्याच्या. तर एवढी मेहनत आम्ही पिचड सरांसाठी. जंगले सर हो झोप झाले का काय?
आपण झोप झाली काय?
अहो पण मग इकडे काय प्रॉ प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला? झोपा आम्हाला झोप आहे ना ह्या ह्या गोष्टीसाठी, तुम्ही खुशाल झोपा सुटलं.
आता तुम्ही असले मला काय बेव नाही ना हो.
हा
तुम्ही आता एवढं मोठं एडिटर, तुम्हाला काय बोलला आम्ही?
कुठून नाही ना, आपण मग आता आता पा आता मी आलोय आणि एवढं तुम्ही खुशाल झोपा घेऊ सुटलं ते.
आमची जण आमची जण झाला असता दमलो ना जरा त्याच्यामुळे.
हा.
आज काय काम केलं?
का म्हणजे ना खाली गेलो बाथरूम करायला जरा त्या वावरातून पैसे त्यांना काम चालू होता, जरा खतही टाकला ना, जाय गावातून जायचं तिकडून जायचं, काय सांगत आता.
तर अशा प्रकारे आपला ॲडसन फिक्स करून टाकला आता नवीन. आणि आता ज हे रुपया झाल्याच्या नंतर येतील डॉलर, मग काय सुरू होतील ते सुरुवातीला नाही का आता. तर झोप येत नव्हती दोन दिवस पिचड पिचड जंगले सर मला. आज आम्ही ठरवला फायनल काहीतरी निर्णय घ्यायचा. आम्ही शेवटी ॲडसन चेंज करायचा निर्णय घेतला आणि तो आम्ही आता चेंज केला. तर आता काय नाही, आता जरा आरामात आहे आम्ही, काय डोकंदुखी गेली सगळी नाही का, आता निवांत झालोय, बाकी काय नाही.
तर मारुती दादा, तुम्हाला ह्या गोष्टी कसा वाटत आहे?
तर या गोष्टीबद्दल आहे ना मला लय दुःख वाटलं, कारण पीटर सर तुम्ही पण तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायसाठी भरपूर प्रयत्न केलं होतं. सुरुवात कशी होती का तुम्ही मला म्हटलं होतं का माझं मला पण एक यूट्यूब चॅनल चालू करायचे, मला पण करून द्या.
पाणी गेलं का चालू पाणी बाहेर बरोबर
आपण चॅनल चालू केला, ईमेल I D खोलला आणि त्यानंतर मग हळूहळू तुमचा पण चॅनल एक दोन व्हिडिओमध्ये चांगला ग्रोथ झाला.
एवढं पिवलं मला.
ह्या गोष्टीचा मला लय आनंद वाटला का कुठेतरी आपण एक तुम्हाला चांगलंच मार्गदर्शन केलं आहे. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं होता तुमचा ईमेल I D password तुम्ही देऊन ठेवा. आता तुम्ही मोबाईलमध्ये ठेवला होता, पण काय कारणास्तव त्या मोबाईलला म्हणजे प्रॉब्लेम आला आणि मग तो तुमचा ईमेल I D password सगळा गेला. आणि त्यानंतर आता आपल्याला ज्यावेळेस गुगल ॲडसन बन म्हणजे ॲडसन बनवायचा वेळ आली, तुमचे डॉलर पण बनायला सुरुवात झाली चॅनल मॉनिटाईज क झाल्याच्या नंतर, तर मग आपण मी भरपूर प्रयत्न केला, पण माझ्या प्रयत्नाला यश नाही आलं. त्यानंतर आमचे यूट्यूब मित्र अमोल तळपे सर यांच्या पण कानावर गोष्ट घातली, गबाले सर यांच्या पण कानावर गोष्ट घातली, पण गबाले सरांकडून म्हणजे ते रिकवर नाही झाला. तर शेवटी मग आपण तळपे सरले सांगितलं, ते आपल्यापासून लांब राहतात, म्हणजे आपलंच गावकरी आहेत, पण काही कामानिमित्त ते बाहेर राहतात. मग त्यांनी पण बोलावला, पण त्याने मोबाईलमध्ये तो गुगल ॲडसन्स ना हां
हां, गुगल ॲडसन मोबाईलमध्ये म्हणजे ईमेल I D विसरल्याच्या नंतर आम्ही ना फोन नंबरवर पण सर्च मारला ईमेल I D, दोन तीन आले, पण तो जो ॲडसन अकाउंट होता ना तो काय आला नाही.
हां
मग दोन दिवस आम्ही त्याच्याच काटापट्टीमध्ये होतो, ते काय झालं नाही. मग त्याच्यामुळं मग आम्ही नवीनच ॲडसन अकाउंट बनवायचा निर्णय घेतला.
आणि स लॅपटॉपच घेऊन आले बा.
हा, मग ते लॅपटॉप मोबाईलमध्ये होईना, ते करून पाहिलं ना, ॲडसन अकाउंट चेंज केला, यूट्यूबला चेंज करून पाहत होतो, पण ते मोबाईलमध्ये होत नव्हतं, मग त्याच्यामुळं मी हे आणलं.
आणि आता पहा बराच टाईम झाला आहे, आम्ही किसन पिचड सर यांच्या टेंट हाऊसला बसलो आहे. जवळजवळ रात्रीचं बारा ते एक वाजेपर्यंत अथाक प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आता शेवटी यश आलंच ना, आणि यश आलं.
हो झालं.
तर मित्रांनो एवढंच वाटत आहे, मी आपल्याला सगळे एवढंच सांगू इच्छेल का ज्यावेळेस आपण आपला चॅनल ओपन करणार आहेत ना, त्यावेळेस आपला पासवर्ड, ईमेल I D कुठंतरी लिहून ठेवा, मोबाईलमध्ये मुळाच ठेवू नका. कारण कसं आहे, आपल्या मोबाईलला काय प्रॉब्लेम येईल किसन पिचड सरांसारखा तर सांगता येणार नाही. ती त्यांची पण चुकी नाही, त्यांच्या मोबाईलला प्रॉब्लेम आला आणि त्याच्यामुळं तो ईमेल I D password गेला. आणि भरपूर प्रयत्नानंतर, आणि प्रत्येक गोष्टीला ऑप्शन म्हणजे पर्याय राहतोय, पण लय प्रयत्न करायला लागतात. आपल्या कोणत्याही मित्राला असं काही अडचणी जर आल्या तर आम्ही सहकार्य करायला तयार आहेत आपल्या मराठी माणसासाठी. ज्याप्रमाणे किसन पिचड सरले केल्या तशा पद्धतीनं फक्त जेणेकरून ते आम्ही जवळ आहेत म्हणून ठीक आहे, पण काही मित्र आमचे सोलापूर, कोल्हापूर, लातूर, उस्मानाबाद तिकडे आहेत, आमच्यापर्यंत यांना शक्य होणार नाही. आज आम्ही दोन तीन दिवस झाला प्रयत्न करतोय, तर असं काही करू नका. आपला ईमेल I D password कुठंतरी लिहून ठेवा. जर ह्या गोष्टी नाही लिहून ठेवल्या तर आपल्याला असा प्रॉब्लेम आला तर आपला चॅनलसुद्धा जाऊ शकतोय, म्हणून असं करू नका मित्रांनो. आज तर आज किसन पिचड सर यांचा बऱ्याच प्रयत्नानंतर आपण जो ॲडसन अकाउंट आहे तो पूर्वस्थितीमध्ये आणला आहे, त्याबद्दल गेला होता त्याबद्दल आम्हाला म्हणजे ईमेल I D गेला होता त्याबद्दल तर दुःख वाटलंच, पण ह्या गोष्टीविषयी आनंद वाटला का पुन्हा त्यांचा प्रयत्न कुठंतरी सक्सेस झालं. फक्त एकच झाला का त्यांचं जे झालं डॉलर ते गेलं ना, ते ते गेलं, आता पुन्हा त्यांना त्यांना ते रिवर्स करावं लागतील.
काय ते गेलं.
तर असो मित्रांनो, असा मग अनुभव आहे. पण आमच्यापेक्षाही हुशार आमचे यूट्यूब मित्र अमोल तळपे सर, आम्ही वेळोवेळी कधी निम्या रात्रीला जरी त्यांनी आमंत्रित केलं तरी ते आमच्या मदतीला धावतात. आपल्या सगळ्याच मित्रांच्या मदतीला आम्ही धावू, फक्त आपण लांब आहेत, आम्ही जवळ आहेत, एकदम जवळजवळ राहतोय म्हणून आम्हाला त्वरित हे शक्य होत आहे. तर असा पुन्हा एकदा आपल्या कोणाभोवती होऊ नये असं आम्हाला वाटत आहे.
आणि आज जरा पाऊस पण होता आणि येताना रेनकोटही नव्हते पांघरायला, तसंच त्यांना मी गाडीवरच आले आणि पूर्ण भिजून गेले होते. मग भिजून आल्यानंतर इथं मग त्यांनी सगळ्याचे कपडे बिपडे फार भिजून गेले होते. मग आता कपडे बिपडे टाकलेत वाळात. आता काय इकडं आम्ही तीन चार जण आहेत, मारुती दादा, तळपे सर आणि मी आणि आयुष, आम्ही चारच जण आहेत. मस्त आता आता निवांत झोपून घ्यायचा, कारण मारुती दादा पण टेंट हाऊसला येत होते, पण तळपे सर कधीच येईल नव्हते, पण आज आलेत. तर मग आज त्यांना जरा बरं वाटलं, टेंट हाऊसला बघायला भेटला निवांत इकडं. तर आता चालू आहे त्यांचं काम. तर आता अडचण आता झालंय सगळं काम.
नाही झालंयच आता.
आता मग मारुती दादालाही झोप चालू आहे आणि इकडं आयुष त्या आवाज कमी केला ना टी व्हीचा, त्याच्यामुळं तो तरमळ राहिलाय आणि त्याला वैताग झालेला आहे, कारण त्याला कार्टून पाहिजे, घाई झाली जरा. आता दुसरा ॲडसन पिन तयार केला. आणि मित्रांनो तुम्ही परत अशी चूक करू नका, कारण का तर आता माझ्याकडं अमोल तळपे सर आहेत, मारुती दादा आहेत आणि तळपे सर खूपच हुशार आहेत यूट्यूबच्या बाबतीमध्ये. काही सांगा कसंही करून देतात लगेच फार पाच मिनिटामध्ये. आणि मित्रांनो तुम्ही अशी चूक करू नका, कारण तुमच्याकडं असे एडिटर जवळ राहणार नाही, कारण माझ्याकडं आहे जवळच आहे, त्याच्यामुळं मला काहीच प्रॉब्लेम आला नाही, त्यांनी मला साथ दिली. आणि असे ईमेल I D password कुठंतरी एखाद्या कागदावर किंवा भिंतीच्या भिंतीवर असे लिहून ठेवा, अशी चूक करू नका, माझ्याकडून झाली अशी. तर मित्रांनो असंच जर काही प्रॉब्लेम जर आला तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मारुती दादा आहेत, परत जे तळपे सर आहेत, ते नक्कीच तुमचा प्रॉब्लेम असा काय असेल तर सॉल्व करतील, मार्गदर्शन करतील. तर मित्रांनो, आपल्या आपल्या चॅनलची काळजी घ्या, आपले आपले.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, समजा आता तुम्ही म्हणतात ईमेल I D माझा पाठ आहे, पासवर्ड पाठ आहे, पण हे थोड्या दिवसासाठी राहते. तर कुठंतरी मोबाईलमध्ये सेव्ह करण्यापेक्षा मग तुम्ही वहीवर किंवा कसल्या वस्तूवर लिहून ठेवा ईमेल I D password, म्हणजे जेणेकरून आणि त्याचा रिकवर ईमेल I D पण लिहून ठेवा, मोबाईल नंबर पण लिहून ठेवा, जेणेकरून कधी आपल्या कधी लक्षात नाही राहत कालांतराच्या नंतर. त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम. माझे दोन मोनेटाईज चॅनल होते, ते पण असेच लक्षात नसल्यामुळं ईमेल I D password वगैरे ते असेच गेले ते माझे, आणि एक तर डिलेटच झाला. त्याच्यामुळं तुम्ही काळजी घ्या तुमच्या चॅनलची, ईमेल I डीची. साधा जरी ईमेल I D असला तरी तर लिहून ठेवत जा आणि म्हणजे मग टेन्शन नाही राहत.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.